मूर्तिकारांची लगबग, लोणंद व्यापारी पेठा फुलल्या, बाप्पांच्या आगमनाची जोरदार एंट्री होणार. लोणंद शहरामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनासाठी प्रत्येक चौकाचौकात सभामंडपाची युद्धपातळीवरती बांधणी सुरू असून गणेश मूर्ती बुकिंग करण्याचे काम चालू आहे. कुंभारवाड्यामध्ये आपापल्या इमारतीसमोर दुकाने थाटून विक्रीसाठी गणेशाच्या आकर्षक मूर्ती डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. बाजारपेठेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. नेहमीपेक्षा ग्राहक वर्गाची प्रत्येक घराघरामध्ये, बिल्डिंगमध्ये, चौकाचौकामध्ये लगबग सुरू असून मंडळाचे कार्यकर्ते चार्ज झाल्याचे दिसून येत आहे. नक्कीच यावर्षीचा गणेशोत्सव आनंदाचा व भरभराटीचा जाणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. Khabar gavakdchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
दागिने वगैरे भेटेल, गळ्यातले वगैरे, ज्वेलर्स ज्वेलरी वगैरे भेटेल, मंगळसूत्र वगैरे, टोटली जे बी गौरीचे वगैरे साहित्य ते भेटणार आणि मुकुटे भेटणार. पी यू पीमध्ये फिनिशिंग येणार, प्लस बॉडी वगैरे भेटेल, स्टँड वगैरे भेटेल आणि गणपती डेकोरेशनचे मंडप वगैरे, मागचे बॅक साईडचे पडदे वगैरे, असे टोटली जे बी छोटे छोटे किरकोळ सामान आहे त्यापासून मोठे वस्तू सगळे आपल्याकडे अवेलेबल होणार. आपला ॲड्रेस आहे माया इमिटेशन, लोणंद, तानाजी चौकात, बाजारपेठ, लोणंद.